नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. कुख्यात गुंड टिपू पठाण टोळीतील गुंड शाहरुख उर्फ हट्टी रहीम शेख पोलीस चकमकीत ठार. कुख्यात गुंड टिपू पठाण टोळीतील गुंड शाहरुख उर्फ हट्टी रहीम शेख हा पुणे पोलिसांशी झालेल्या चकमकीत ठार झाला असल्याची माहिती समोर आली आहे. शाहरुख हा काळेपडळ पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या एका गुन्ह्यामध्ये फरार होता. त्याला पकडण्यासाठी गेलेल्या पोलीस पथकावर त्याने गोळीबार केल्याने पोलीस व त्याच्यात चकमक उडाली. ही घटना रविवारी पहाटे पाचच्या सुमारास मोहोळ जवळ लंबोटी येथे घडली. शेख हा सराईत गुंड टिपू पठाण याच्या टोळीचा साथीदार होता. त्याच्यावर हडपसर भागातील काळेपडळ पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हे दाखल आहेत. डिलिव्हरी बॉयला मारहाण करून त्याच्या खिशातील मोबाईल व रोकड चोरून नेल्याप्रकरणी नोमन सय्यद वय वर्ष वीस राहणार हडपसर आणि शाहरुख शेख यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. अमर शकील शेख वय वर्ष एकवीस राहणार मोहम्मदवाडी यांनी फिर्याद दिली होती. फिर्यादी एका फूड डिलिव्हरी ॲपवरून आईस्क्रीमची डिलिव्हरी देण्याकरिता मोटरसायकलवरून जात होते. त्यावेळी तीन जणांनी धारदार शस्त्राचा धाक दाखवून फिर्यादी यांच्या खिशातील मोबाईल आणि सहाशे तीस रुपये जबरदस्तीने काढून घेतले होते व विरोध केल्यावर त्याच्यावर कोयत्याने वार केला. तो त्याच्या कानावर लागला होता. त्यानंतर आरोपीने जुन्या भांडणाच्या कारणावरून ज्येष्ठ नागरिकाला लाकडी दांडक्याने मारहाण करून जखमी करून दहशत पसरवली होती. ही घटना सय्यदनगर येथे चौदा मार्च रोजी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास घडली होती. काळेपडळ पोलिसांनी या प्रकरणी दोन गुन्हे दाखल करून सराईत नोमन सय्यद याला अटक केली होती. नोमन हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी सहा गुन्हे दाखल आहेत. शाहरुख उर्फ हट्टी हा पसार झाला होता. तो मार्च महिन्यापासून फरार होता. तो सोलापूर जिल्ह्यातील मोहोळजवळ असलेल्या लंबोटी गावामध्ये असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. गुन्हे शाखेच्या युनिट पाचच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे हे पथकासह मोहोळ पोलीस ठाण्यात गेले. मोहोळ पोलीस ठाण्यातील दोन कर्मचाऱ्यांना मदतीस घेऊन त्यांनी लंबोटी येथे जाऊन शाहरुख याला पकडण्याचा प्रयत्न केला. मात्र पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास शाहरुख याने पोलिसांच्या दिशेने गोळीबार करण्यास सुरुवात केली. पोलिसांनी प्रत्युत्तर दाखल केलेल्या गोळीबारामध्ये त्याचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे. पहाटे पाचच्या सुमारास मोहोळ पोलीस ठाण्याच्या निरीक्षकांनी ही माहिती सोलापूर जिल्हा नियंत्रण कक्षाला दिली. शाहरुख याला जखमी अवस्थेत सोलापूर जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले आहे. प्रतिनिधी आविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.